कोटमगाव येथे घटी बसलेल्या भाविकांसाठी येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन व श्री जगदंबा देवस्थान ट्रस्ट कोटमगाव देवीचे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबीर.
स्टार्ट.
सालाबादप्रमाणे याही वर्षी येवला तालुका मेडिकल असोसिएशन प्रॅक्टिशनर असोसिएशन व जगदंबा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व त्याचबरोबर मोफत उपचार शिबिर आयोजित केलेलं आहे. याही वर्षी सर्व आमचे डॉक्टर लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मनापासून इथं घटी बसणाऱ्या रुग्णांसाठी ते सेवा देतील.
स्टार्ट.
येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन व जगदंबा देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने घटी बसलेल्या भा भाविकांसाठी आपण मोफत अ, आरोग्य तपासणी व उपचार शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की नऊ दिवस सकाळी आठ ते दहा या वेळेत खोली नंबर दोन ठिकाणी आरोग्य सेवा उपलब्ध आहे.